नमस्कार. आज आठ मार्च, महिला दिन. आज या निमित्ताने कवयित्री पद्मा गोळे यांची एक कविता आपण पाहूया. मी घरात आले. विवाह ही स्त्रीच्या आयुष्यातली महत्त्वाची घटना, पण तिचं आयुष्यात जणू या घटनेमुळे पूर्णपणे बदलून जातं. घरातल्या जबाबदाऱ्या अंगावर पडतात, कर्तव्य तिच्यासाठी राखलेली असतात आणि वेगवेगळी नातीसुद्धा निभवावी लागतात. हे सगळं करताना, व्यवस्थित पार पाडताना तिची तीच स्वतःला हरवून जाते आणि मग कुठल्या तरी एका टप्प्यावर तिला याची जाणीव होते. मग त्यानंतर तिला असं वाटू लागतं की या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व तुकड्या तुकड्यांमध्ये विखुरलेलं आहे, ते आता आपण गोळा करूया. माझी मला शोधू दे, एखादं नवीन ध्येय शोधूया आणि त्या ध्येयासाठी वाटचाल करूया. अशी ही पूर्ण प्रवास दाखवणारी कविता मी घरात आले, पाहूया.
उंबऱ्यावरचं माप सांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यातली ज्योत झाले, माझे डोके खाली वळले. भुई म्हणाली तू माझी, काढ केर स्वच्छ कर. मी म्हटलं खरंच ग आई, केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं तू माझी, गहू झाले, ज्वारी झाले. उखळीतलं भात झाले, ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले. भिंत होऊन छप्पर होऊन गुपितं राखली, छिद्र झाकली, पण ती वात तेल होऊन कोने कोपरे उजळून टाकले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. आता सोंग पुरे झाली, आता सोंग पुरे झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे, माझी मला शोधू दे, तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पुजू दे, मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे, श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. धन्यवाद.